ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, अर्जुन सायलीला घेऊन रूममध्ये येतो. सायली अर्जुनचा शर्ट धरून ठेवते. अर्जुन सायलीला बेडवर झोपवतो आणि तेथून निघणार तेवढ्या सायली परत त्याचा शर्ट धरून ठेवते. अर्जुन सायलीकडे एकसारखा बघत राहतो. तो स्वप्नात सायलीला त्याच्या अत्यंत जवळ पाहतो. नंतर एकटाच हसू लागतो. सायलीच्या चेहऱ्यावरील केस बाजूला करतो आणि तिच्या डोक्यावर हात ठेवतो. अर्जुन सायलीला बोलतो की आज तुमचं एक वेगळंच रूप पाहायला मिळालं मला. तुम्ही तशाही गोड आहातच, पण आज नवीन अवतारात खूप गोड दिसत होता. तुम्ही मला तशाही खूप आवडता मिस सायली. अर्जुनला जाणीव होते की तो सायलीच्या प्रेमात पडला आहे. त्याला खूप आनंद होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सायली उठते आणि डोक्याला हात लावून बसते. तिचं डोकं फार दुखत असतं. अर्जुन तिला लिंबू पाणी आणून देतो आणि म्हणतो, तुम्हाला बरं वाटेल, हे पिऊन घ्या. सायली अर्जुनला विचारते, माझं डोकं इतकं का ठणकतंय, मेंदूजवळ तीर घुसल्यासारखं वाटतंय मला. अर्जुन तिला विचारतो, काल रात्री काय काय झाले तुम्हाला काहीच आठवत नाही का? सायली म्हणते, नाही. माझी तब्येत वगैरे बिघडली होती का, की मी बेशुद्ध पडले होते? अर्जुन म्हणतो, नाही, तुम्ही बेशुद्ध नाही पडला, तुम्ही कितीतरी लोकांना बेशुद्ध केलंय. सायली विचारते, मी असं काय केलंय सांगाल का? सायली विचारते, मी असं काय केलंय? रात्री आपण पार्टीत गेलो होतो आणि तुम्ही आत निघून गेला आणि मग त्यानंतर काय काय झालं? अर्जुन म्हणतो, काय काय केलंय, तुम्ही कुठून सुरुवात करू मला तेच कळत नाहीये. कल्पनाचा तेवढ्यात व्हिडिओ कॉल येतो. अर्जुन सायलीला म्हणतो की मामाने तुम्हाला या अवतारात पाहिले ना तर प्रॉब्लेम होईल, तुम्ही ज्यूस संपून घ्या आधी. सायली ज्यूस पित आणि अर्जुनला सांगते की काल ज्यूस सुद्धा मी असंच गटागटा पिलं होतं. नंतर अर्जुन सायली दोघंही कल्पनाचा व्हिडिओ कॉल उचलतात. कल्पना म्हणते, काय म्हणते मग माथेरान, कसे आहात तुम्ही? तेवढ्यात अश्विन मागून मस्करी करत म्हणतो, काही काय विचारते मामा, माथेरान काय म्हणते ते वहिनीच्या चेहऱ्यावरच दिसतंय. सायली पटकन केस वगैरे नीट करते. कल्पना तिला विचारते की तुझी झोप झाली नाहीये का? अर्जुन म्हणतो, मामा आम्ही एकदम फ्रेश आहोत, माथेरान is so beautiful, मला असं वाटतं आणखीन इथं राहावं. अस्मिता विचारते की सायली इतकी रेस्टलेस का वाटतंय, काही प्रॉब्लेम तर नाही ना झाला? अर्जुन तिला म्हणतो की नाही, काही प्रॉब्लेम नाही झाला, ॲसिडिटी खूप झाली बायकोला म्हणून विमल म्हणते सायलीताईंना लिंबू आणि आल्याचा रस द्या म्हणजे त्यांना बरं वाटेल. अश्विन म्हणतो की विमलताई जागरणाने झालेली ॲसिडिटी आहे ती, त्यावर माझ्याकडेही काहीही उपाय नाहीये आणि सगळे हसू लागतात. अर्जुन म्हणतो, आता मी फोन ठेवतो, आम्हाला पॅकिंग करायचं आहे, आम्हाला निघायचं आहे. कल्पना अर्जुनला सांगते की आता सायलीला ऊन लागू देऊ नको, नाहीतर ॲसिडिटी वाढेल तिची. अश्विनी परत मस्करी करत म्हणतो की काट्याने काटा काढावा म्हणतात ना, तसं एखादं जागरण झालं ना अजून म्हणजे ॲसिडिटी जाईल तिची. सगळे परत एकमेकांकडे पाहून हसू लागतात. अर्जुन फोन ठेवतो आणि म्हणतो की चला आता पॅकिंग करूयात. सायली बारीक तोंड करून म्हणते की काल काहीतरी विचित्र झालंय, मला अर्धवट आठवतंय. अर्जुन हसू लागतो आणि इकडे सायली ते आठवून रडू लागते. सुभेदारांच्या घरी सगळे नाश्त्याला एकत्र डायनिंग टेबलवर जमतात. पूर्णाई म्हणते, मला कॉफी मिळेल का? विमल तिला कॉफी आणून देते. पूर्णाई अस्मिताला सांगते की तू जरा इथलं आवरून ठेव, या बशा आतने. अस्मिता जोरात बोलते, मी? पूर्णाई म्हणते, का, तुझ्या हाताला मेहंदी लागली आहे का? अस्मिता म्हणते, या दोघांचं अजूनही बाकी आहे. प्रताप आणि अश्विन म्हणतात, झालं आमचं, हे घे तू. सगळे अस्मिताची मस्करी करून हसू लागतात. प्रताप म्हणतो, अश्विन फोटो काढून ठेव, आपल्याकडे पुरावा राहील, अस्मिता कधीतरी काम करते म्हणून. प्रिया सुभेदारांच्या घरी येते. तिला पाहून पूर्णाईला आनंद होतो. कल्पना मात्र काळजीत पडते. प्रिया पूर्णाईची काळजी असण्याचं खोटं नाटक करते. अस्मिता म्हणते, तू आहे म्हणून पूर्णाईला भेटायला आलीस, नाहीतर अर्जुनच्या बायकोचा एक कॉल सुद्धा आला नाहीये. तेवढ्यात कल्पना म्हणते की मी अर्जुन आणि सायलीला सांगितलंच नाही की पूर्णाई परत आले ती, कारण ते दोघं परत आले ना की मला त्यांच्या चेहऱ्यावरती सरप्राईज बघायचं होतं. प्रताप पण अस्मिताला म्हणतो की आपल्याला जर माहीत नसेल ना तर बोलू नये. प्रिया पूर्णाजीला म्हणते की आपण आज जाऊयात आणि तुझ्या खोलीत गप्पा मारूयात. अस्मिताला पण प्रिया चल म्हणते. नंतर पूर्णाई विमलला म्हणते की आमच्या दोघांची कॉफी तू आमच्या खोलीतच पाठवून दे. त्या तिघीही पूर्णाईच्या खोलीत जातात. अर्जुन पॅकिंग करतो. सायली त्याला म्हणते की तुम्ही मला सांगत का नाही मी काल काय काय केलं ते. अर्जुन म्हणतो काय काय केलं, काय नाही केलं ते विचारा. अर्जुन सायलीची मस्करी करण्यासाठी म्हणतो की तुम्ही एका वेटरच्या डोक्यावर गरम पाणी ओतलं, हातात जी वस्तू येईल ती फेकून द्यायचा तुम्ही, तुमच्या आवडीचं गाणं प्ले होत नव्हतं म्हणून म्युझिक सिस्टम फोडून टाकली तुम्ही. सायली म्हणते हे शक्यच नाहीये, मला का आठवत नाहीये काहीच. अर्जुन म्हणतो खरंच आठवत नाहीये, तुम्ही काल आउट ऑफ कंट्रोल झाला होता, खुर्ची उचलून एका माणसाला मारायला निघाला होता. सायलीला खूप टेन्शन येतं. अर्जुन मात्र तिच्याकडे बघून हसत असतो. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत अर्जुन आणि सायली दोघंही घरी परत येतात. अर्जुन पूर्णाईच्या गळ्यात पडतो. सायली घरात पाऊल ठेवणार तेवढ्यात पूर्णाई तिला थांबवते आणि म्हणते जिला सुभेदारांच्या अब्रूची जाण नाही तिला या घरात स्थान नाही. प्रताप म्हणतो की काय आहे ते स्पष्ट सांग ना. पूर्णाई म्हणते मी सांगणार नाही, या मुलीच्या गलिच्छ वागण्याचा पुरावाच दाखवणार आहे. पूर्णाई मोबाईलमधला एक व्हिडिओ सगळ्यांना दाखवते, त्यात सायली दारूच्या नशेत विचित्र वागत असते. तर प्रेक्षक, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.